कसं आहे माहिती आहे, किडे हे कधी झोपत नाहीत. <laughs> ते ऑनस्टेज असू दे, ते ऑफस्टेज असू देत. सो त्यातलाच प्रकार आहे.
प्रत्येकाचं काय खासियत आहे ते शोधून ते कसं स्किटमध्ये वापरता येईल हे सर बघत असतात. ते खूप कमाल आहे.
आम्हाला बघणाऱ्या प्रत्येकाचं आयुष्य आम्ही दहा वर्षांनी तरी वाढवू, हे आम्ही या नवीन पर्वात घेऊन आलोय.
वा वा.
सात समुद्रा पार मराठी चित्रध्वजा आम्ही नेऊ, उच्च प्रतीच्या कलागुणांचे नजराणे आम्ही देऊ, रसिक जनांचे जीवन सारे आनंदाने पूर्ण भरू, भव्य दिव्य दीप श्राव्य कलेचे सर्व अर्थाने चीज करू.
वा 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 वा. याच्या इतकी उत्तम सुरुवात.
हा, इतकं सुंदर गाणं, सुंदर आवाजात सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा हास्य जत्रेची सुरुवात होते नव्या पर्वात आणि हे छान सेट पण एकदम नव्या पद्धतीने त्याला सजवण्यात आलेलं आहे. आता काय वाटतंय, पुन्हा एकदा या मंचावर अ, हसवण्यासाठी सज्ज?
खूप खूप एक्सायटेड आहोत आम्ही. ह्या ब्रेकनंतर इथे आल्यानंतर हा नवीन सेटअप, लेखकांचे अ, नवीन विषय आणि अ, जे काय ते घेऊन आलेत आमच्यासाठी, <laughs> त्यासाठी खूप एक्सायटेड आहोत. आणि अम, आम्ही खात्री देतो की तुम्ही नक्की हसाल आणि यावेळेला जास्त हसाल.
काय नवं असेल यावेळेस, असं सगळे विचारत असतील ना?
हो, सगळे विचारतात ह्यावेळी नवं काय आहे, यावेळी अ, तुम्ही काय करणार आहात. यावेळी नवं आमची एनर्जी, आमच्यातली कॅरेक्टर्स, आमच्यातले लहेजे, अ, आम्ही मधले जो गॅप घेतला त्या गॅपमध्ये आम्ही ज्या इम्प्रूव्हमेंट्स केल्या आहेत, सरांशी खूप बोललो आहे आम्ही मधल्या गॅपमध्ये. आम्ही हास्यजत्रेची अख्खी टीम लोणावळ्याला गेली होती, तुम्हाला माहितीच आहे. तर तिथे जाऊन खूप आमची सेशन्स झाली. तर तिकडून जे काही कॅरेक्टर्स आणि जे काही बारकावे आम्ही ते सगळं नवीन असणार आहे आणि सर्वात म्हणजे सेट नवीन असणार आहे. आमच्या सगळ्यांमधली एनर्जी ती खूप नवीन असणार आहे आणि तुम्हाला नक्कीच ती एनर्जी स्क्रीनवर बघायला मिळेल आणि त्यात तुम्ही नक्की एन्जॉय कराल.
बरं, लोणावळ्याचा उल्लेख केला ना तुम्ही, तर म्हणजे त्या व्यतिरिक्त काय काय केलं लोणावळ्यात?
ऍक्च्युली तेच केलं <laughs> जे तुम्ही व्यतिरिक्त बोललात ते. सेशन हे पार्ट टाइम होतं.
बाकी मज्जा होती.
बाकी मज्जा बाकी मज्जा होती. म्हणजे काही जण स्विमिंग पूल मधून बाहेरच पडायला तयार नव्हते, मोड यायचे बाकी राहिले होते.
हो.
म्हणजे स्विमिंग पूल मध्ये पोहायला मिळावं म्हणून आम्ही थांबलो तिकडे.
म्हणून थांबलो होतो. हा.
हो, हो, हो.
आणि मी तर म्हणजे अं, मी तर नंतर होतो, माझ्या आधी काही जण जाणार होते, तर त्यांना मी दाखवून दाखवून उड्या मारत होतो की बघा मी
हा. हा.
मी मी असे
पोहतोय.
काही
निघत होते, मला का काही कारणामुळे मला जेव्हा ठरलेलं तेव्हा मला निघायचं होतं, हे लोक एक्स्ट्रा थांबले. तर सावत्या आला, ईशा ईशा एक मिनिट एक मिनिट बोलवलं, एक मिनिट ये, असं जेन्युइनली तो बोलवायला आला आणि मी गेले तिथे, अ, एक मिनिट हा, असं म्हणून धावत जाऊन- धावत जाऊन त्याने पूलमध्ये उडी मारली आणि <laughs> चढवण्यासाठी आम्हाला.
विनायक पुरुषोत्तम आपला लेखक आहे.
सेशन चालू असताना त्याने सेशन लवकर संपवायला लावलं, कारण त्याला स्विमिंग करायचं होतं.
याला त्या पूलमध्ये उडी मारायची.
आणि पोलिम कारण तो घरून ते सगळं तो स्विमिंग गॉगल वगैरे सगळं घेऊन आला होता, ते सगळं मटेरियल घेऊन आला होता आणि त्याला ते उतरायचं होतं. आणि नंतर तो डॉल्फिनसारखा एक तास पोहत होता असा.
तिकडे आम्ही पोहलो, आम्ही अ, मैफिली केल्या गाण्यांच्या, आम्ही एकमेकांशी एकमेकांच्या लिहिलेल्या कविता, एकमेकांचे लिहिलेले गोष्टी या सगळ्या शेअर केल्या आणि खूप सारी मजा केली.
गाण्यांच्या हो.
म्हणजे आम्ही लोणावळ्याला मजाच केली.
ॲक्च्युली काय मजा गेली त्या धुक्यामधून. आम्ही नवीन कॅरेक्टर, नवीन पंचेस उचलले. जो आमचा थकवा होता तो तिथे विरू दिला त्या ढगाळ वातावरणात. पाऊस पडला आणि ते सगळं निघून गेलं. आता बघूया ती कॅरेक्टर आम्ही घेऊन आले, ती पंचेस आम्ही घेऊन आलेत, अर्ध्या वाटेत सांडले नसतील तर ते तुम्हाला इथं बघायला मिळतील.
वा लेखक बोलला.
आणि <laughs> आणि एवढं तर माहिती आहे मजा येणार आहे, कारण आम्ही मजा करतोय, तुम्हालाही ती मजा बघायला मिळणार आहे स्क्रीनवर, त्यामुळे धमाल येणार.
नक्कीच तुम्ही अ, मजा करता आणि मंचावर मंच गाजवता आणि प्रेक्षक खळखळून हसतात. पण मला सांगा की मंचावर जे जे तुम्ही ऍक्ट करतात, पंचेस असतात, खऱ्या आयुष्यात असे ते पंचेसचा वापर केलाय का कधी?
अ, म्हणजे खऱ्या आयुष्यात सगळे आहेत तसंच तसंच ते वागत असतात इकडे. हा जास्त
कसं आहे माहिती आहे, किडे हे कधी झोपत नाहीत, <laughs> ते ऑनस्टेज असू दे, ते ऑफस्टेज असू देत. सो त्यातलाच प्रकार आहे. तुम्ही गौरव म्हणा किंवा ह्यातला कोणी म्हणा, पृथ्वीक म्हणा, आम्ही सगळेच, तू बाहेर जरी भेटलीस किंवा काय तर आमच्या तोंडून दोन चार गोष्टी येणारच. कारण आत्ता काय माहिती आहे, एक आर्टिस्ट म्हणून आम्हाला सुद्धा सवय लागली की आमच्यासमोर जो माणूस असतो ना तो हसला की आम्हाला बरं वाटतं, तर ते एक ॲडिक्शन होतं. सो कोण आला आणि तो हिरमुसल्या चेहऱ्याने परत गेला ना की आमचं मला वाटतं की यार आपल्या काय चुकलं काय, काहीतरी मारलं पाहिजे, मग बोलून परत ऐकवतो त्याला काहीतरी, अशी अवस्था आहे.
आपण फेल झालो.
त्यामुळे ते एक छंद येतो एखाद्याला हसवण्याचा. त्यामुळे तो स्टेजवर असू दे नाही तर ऑफ स्टेज असू दे, किडा हा येतच राहतो बाहेर.
आणि हा आणि
नाही किडे, अं, श्रमेशने सांगितलं किडे हे झोपत नसल्यामुळे मी इकडे येऊन किडे हाणायचं काम करत असतो.
हा, आणि अ, मुळात कसं आहे, आम्ही जे खऱ्या आयुष्यात आहोत तेच आम्ही मंचावर आहोत. म्हणजे कॅरेक्टर वेगळी करतो आम्ही, पण ती जी स्पॉन्टेनिटी किंवा ते जे पटकन बोलणं किंवा ते जे चिमटे काढून जाणं, तसेच आम्ही खऱ्या आयुष्यात आहोत. म्हणून तर सावतेचा किडा आणला तुझा हे स्किटमध्ये आले, ते त्याच्या आयुष्यात आधी होतं, <laughs> त्यामुळे ते नंतर स्किटमध्ये आलंय.
बरोबर
आणि हे हे सरांचं अ, म्हणजे सरांचं डोकं कमाल की म्हणजे प्रत्येकाचं काय खासियत आहे ते शोधून ते कसं स्किटमध्ये वापरता येईल हे
हो.
बरोबर.
सर बघत असतात. ते खूप कमाल आहे.
आणि मला एक, एक गोष्ट खूप आवर्जून सांगावीशी वाटते की आम्ही या नव्या पर्वात काय घेऊन आलोय तर अं, आम्हाला बघणाऱ्या प्रत्येकाचं आयुष्य आम्ही दहा वर्षांनी तरी वाढवू, हे आम्ही या नवीन पर्वात घेऊन आलोय.
वा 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 वा
हे ॲक्च्युली इथून सुचलंय, लेखकाला टच झालाय ना त्यामुळे ते सुचलं मला जरा.
एनर्जी लागली.
<laughs> लेखकी एनर्जी आली. पण एवढं नक्की सांगतो, हसून हसून आम्हाला बघणाऱ्या प्रत्येकाचं आयुष्य दहा वर्षाने आम्ही वाढवूच.
वा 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 वा.
पण याच्यात तुला कसं आपलंसं केलं या लोकांनी आणि काय रॅगिंग वगैरे केलीस का तू जेव्हा सहभागी झाली होती?
अ, खरं तर म्हणजे मला दडपण होतं. मी पहिल्यांदा आले तेव्हा अ, की हे सगळेच, कारण खूप वर्ष करणारे काम, त्यांना बघितलेलं होतं, त्यामुळे मला भीती होती. आणि पहिलंच स्किट समीर दादा बरोबर होतं. अ, पण हे सगळे इतके कमाल आहेत ना की इवन समीर दादा आता एवढा सिनियर नट आहे तो, आणि पहिल्यांदा मी त्याला जेव्हा भेटले तेव्हा त्यांनी ए ईशा असं जसं काय आम्ही अरे किती आपण वर्ष ओळखतो, त्या त्यांनी नुसतं हायमध्येच मला इतकं कम्फर्टेबल केलं. किंवा ह्या सगळ्यांबरोबर जेव्हा मी काम करत असते, हे मुळात कॉमेडीसाठी ते तो कम्फर्ट आणि तुम्ही मोकळेपणा असणं गरजेचं असतं, त्यामुळे हे बॉन्डिंग खूप इम्पॉर्टंट आहे, जे ह्या सगळ्यांनी इतकं इझी करून टाकलं. आणि मुळात आम्ही सगळे इंटरकॉलेजिएट एकांकिका वगैरे केलेले असल्यामुळे ना तेव्हा ते सगळे माहितीचे होते, त्यामुळे आधी आपण काम केलंच आहे एकत्र असं वाटत होतं. त्यामुळे खूप मजा येते.
नाही नाही मला हेच नाही नाही तेच जे मगाशी हा सांगत होता की इकडे एकेकाच्या अंगात किती किडे आहेत आणि किती वळवळतात, ते आता पटकन दाखवायला सांगणार होतं पण नको दाखवू, मागे सगळेजण ए, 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 असं मी करून दाखवत आहेत. <laughs> आणि यात पण काहीतरी हसवण्याचा प्रयत्न आहेच त्यांचा. म्हणजे.
सुपर. असे छान हसवत राहा आणि तुम्हीही हसत राहा. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
Thank you, thank you Prerna.
Thank you, thank you, thank you, thank you.